सर्वांनी. आज आपण महात्मा गांधी यांची पूर्ण माहिती पाहत आहोत. आता महात्मा गांधीचे पूर्ण नाव काय होता? महात्मा गांधीजीचे पूर्ण नाव होता मोहनदास करमचंद गांधी होता. ठीक आहे, काय नाव होता? मोहनदास करमचंद गांधी होता. त्याच्यानंतर त्यांचा जन्म कुठे झाला? जन्म 2 ऑक्टोबर 1869ला त्यांचा जन्म झाला. कुठे झाला? हाही क्वेश्चन पेपरमध्ये कधी कधी विचारते. कुठे झाला? पोरबंदर. आता पोरबंदर कुठे येते?
गुजरात.
गुजरात मध्ये. ठीक आहे. आता स्टॅच्यू ऑफ युनिटी एक कोणाचे पुतळा बांधला?
लोहपुरुष.
लोहपुरुष.
सरदार वल्लभभाई पटेल.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जे आहे पुतळा, पुतळा म्हणतो. कोणत्या नदी काठी आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी?
नर्मदा.
नर्मदा.
नर्मदा नदी. आता त्यांची किती मीटर आहे?
182.
182 मीटर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नर्मदा नदी. आता त्याच्यानंतर त्यांचा विवाह केव्हा झाला? 1883ला त्यांचा विवाह झाला. कोणासोबत झाला? कस्तुरबाजी यांच्यासोबत झालेला होता. त्याच्यानंतर 1891 मध्ये बॅरिस्टर बनून भारतात आले होते गांधीजी. केव्हा आले होते बॅरिस्टर बनून? 1891 मध्ये ते भारतात आले होते. त्याच्यानंतर भारतात आगमन केव्हा झाला त्यांच्या? भारतात आगमन केव्हा झाला? 9 जानेवारी 1915ला भारतात आगमन झालेलं आहे. ठीक आहे, आता भारतात आगमन झालेलं आहे. आता आगमन झाल्यानंतर ते सर्वांची राय घेतली, त्यांनी आपल्या गुरुजीची पण राय घेतली का बा त्यांचे गुरु कोण होते? महात्मा गांधीजीचे गुरु कोण होते जे मानत होते त्यांना? कोण होता? गोपाळ कृष्ण गोखले हे गुरु होते. त्याच्यानंतर पहिला सत्याग्रह कोणता होता? जेव्हा भारतात आलेले होते, भारतात आल्यानंतर होमरूल लीगची स्थापना झाली होती. होमरूल लीगची स्थापना केव्हा झाली? 1915ले होमरूल लीगची स्थापना झाली. होमरूल लीगची स्थापना कोणी केली? एनी बेजंटनं केली होती. लक्षात ठेवा, एनी बेजंटनं. आणि 1916लाही झालेली होती. ठीक आहे, ते समोर पाहू आपण बातमी. पहिला सत्याग्रह, महात्मा गांधीजीचा पहिला सत्याग्रह होता 1917 मध्ये झालेला होता. कोणता कोणता होता? चंपारण्य सत्याग्रह. त्यानंतर दुसरा खेडा सत्याग्रह 1918 मध्ये, 1918 मध्ये खेडा सत्याग्रह झाला. त्याच्यानंतर 1 ऑगस्ट 1920ला टिळकांचा मृत्यू झाला. टिळकांचा मृत्यू केव्हा झाला? 1 ऑगस्ट 1920ला टिळकांचा मृत्यू झाला. त्यापासून गांधी युग लागू झाला. गांधी युग, ठीक आहे. पहिले टिळक युग होता. टिळक युग 1905 पासून तर 1920 पर्यंत टिळक युग चालला. मग टिळकांचा मृत्यू झाला. केव्हा झाला? 1 ऑगस्ट 1920ला टिळकांचा मृत्यू झाला. टिळकांचा मृत्यू झाल्यानंतर मग गांधी युग सुरू झाला. गांधी युग 1920, 1920 ते 1948 पर्यंत गांधी युग चालला. ठीक आहे. आता गांधी युग चालल्यानंतर त्याच्यानंतर पहा, लक्ष द्या, कुठपर्यंत होतो आपण? इकडून आलो ना?
हो, पहिला सत्याग्रह.
हा, नाही, 20, 20, 20, 20, 20, 20, 20, 20.
ते खाली आहे ना टिळकांचा.
टिळकांचा मृत्यू.
टिळकाचा मृत्यू झाला, ठीक आहे. त्यानंतर सविनय कायदेभंग, सविनय कायदेभंग चळवळ झाला. लक्षात ठेवा, सविनय कायदेभंग चळवळ नाही झाला, असहकार चळवळ झाला. ठीक आहे, असहकार चळवळ झाला. असहकार चळवळ 1920 ले झाला. असहकार चळवळ 1920 ले झाला. ठराव पास केला त्यांनी, असहकार चळवळचा ठराव पास केला 1920 ले. मग त्याच्यानंतर 4 फेब्रुवारी 1922 ले चौरी चौरा घटना घडली. आता चौरी चौरा घटना केव्हा घडली माहिती आहे का? ही गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. जे हे गोष्टी होते, म्हणजे पोलीस होते, माहिती आहे, पोलिसांच्या जे हे असते चौकीमध्ये नाही का आग लागली होती. लक्षात ठेवा, आग लागली होती तेव्हा पहा, चौरी चौरा 4 फेब्रुवारी 1922 चौरी चौरा घटना घडली तेव्हा गांधीजींनी काय केलं? असहकार चळवळ थांबवली. असहकार चळवळ थांबवली. ठीक आहे, असहकार चळवळ थांबवली. त्याच्यानंतर आपण येऊन बेळगाव अधिवेशन. आता बेळगाव अधिवेशनाचे अध्यक्ष होते महात्मा गांधीजी. बेळगाव काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी होते. लक्षात ठेवा, बेळगाव अधिवेशन पेपरमध्ये खूपदा विचारते, बेळगाव अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहे? महात्मा गांधी. इथपर्यंत झाला. बॅरिस्टरची पदवी झाली. त्यानंतर भारतात आगमन 1915ला झालं. त्याच्यानंतर खेडा सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह 1917 आणि 1918ला झाला. टिळकांची मृत्यू झाली 1920ला. त्यानंतर सविनय कायदेभंग चळवळ झाला. आता सविनय कायदेभंग चळवळ केव्हा झाला? 14 फेब्रुवारी 1930ला सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाला. त्यांच्यानंतर दांडी यात्रा सुरू झाली. दांडी यात्रा 12 मार्च ते 1930 पर्यंत दांडी यात्रा, ते 6 एप्रिल ते 1930 पर्यंत, म्हणजे 12 मार्च ते 1930 पासून तर 6 एप्रिल 1930 पर्यंत दांडी यात्रा चालली. त्याच्यानंतर इकडे येऊ आपण. झाला इथपर्यंत क्लिअर? हा. त्यानंतर सविनय कायदेभंग चळवळ झाला. पुणे करार, पहा लक्ष द्या, पुणे करार झालेला आहे. आता पुणे करार कशासाठी झालेला होता, केव्हा झालेला होता? पुणे करार 24 सप्टेंबर 1932 ला पुणे करार झालेला होता. आता पुणे करार महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झालेला होता, ते पण पुणेमध्ये, पुणेमध्ये झालेला होता. आता पुणेमध्ये कोणत्या तुरुंगात झाला होता, हाही क्वेश्चन विचारते पेपरमध्ये.
येरवडा.
कोणता तुरुंग आहे पुणेमध्ये?
येरवाडा.
येरवडा तुरुंग आहे, बरोबर. त्याच्यानंतर गांधी आयर्विन करार लिहून दिला का? कुठे गेला? गांधी आयर्विन करार झालेला होता.
तो राईट हँड साईड लास्ट. हा, ठीक आहे, जाऊ दे. पूर्ण नावाच्या खालती आहे. हा, बरोबर आहे. गांधी आयर्विन करार झालेला होता. पहा, पेपरमध्ये विचारते, गांधी आयर्विन करार 5 मार्च 1931ला झाला होता. गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदामध्ये हजर होते. दुसऱ्या गोलमेज, एकूण तीन गोलमेज परिषदा झालेले होते, 30, 31, 32. पेपरमध्ये विचारते, 30, 31, 32ला तीन गोलमेज परिषद झाले होते. या तिन्ही गोलमेज परिषदामध्ये कोण हजर होते?
आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी हजर होते. बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांना महामहिमचा दर्जा दिलेला आहे, लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. ठीक आहे. केव्हा गांधीजी केव्हा दुसऱ्या गोलमेज परिषदामध्ये हजर होते? 5 मार्च 1931ला. ठीक आहे. गांधी आयर्विन करार झालेला होता, त्याच्यामध्ये दुसऱ्या गोलमेज परिषदामध्ये ते हजर होते. तिन्ही गोलमेज परिषदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते. इथपर्यंत झालं. त्यानंतर पुणे करार कोणाच्या दोन मधात झालेला होता. त्यानंतर झालं इथपर्यंत. छोडो भारत, छोडो भारत, बरोबर आहे. छोडो भारत चळवळ झाला 14 जुलै 1942ला छोडो भारत हा सुरू झालेला आहे. त्याच्यानंतर गांधीजीचा मृत्यू, भारत स्वातंत्र्य झाला, भारत स्वातंत्र्य झाला. त्यांची मृत्यू केव्हा झाली? 30 जानेवारी 1940. हा पण पेपरमध्ये क्वेश्चन विचारते. 30 जानेवारी 1948ला त्यांची मृत्यू झाली. ठीक आहे. आता मृत्यू कशी झाली, कोठे झाली, कशी झाली, ठीक आहे, हाही क्वेश्चन पेपरमध्ये विचारते. ठीक आहे. कोणत्या भवनात झाली, हाही क्वेश्चन पेपरमध्ये विचारते. बिर्ला भवन, बरोबर आहे. बिर्ला भवन कुठे ते? दिल्लीमध्ये आहे. तर दिल्लीमध्ये आहे. आता दिल्लीमध्ये त्यांना त्यांच्या हार्ट अटॅक आला किंवा त्यांना शूटआउट केलं, म्हणजे काय केलं पहा, नथुराम गोडसे, नथुराम गोडसेंनी त्यांना गोळी झाडली. ठीक आहे. गोळी झाडून, दोन गोळी झाडून त्यांच्या तिथंच नाही का मृत्यू झाला. ठीक आहे. तर कोणी गोळी झाडली? नथुराम गोडसे यांनी. केव्हा मृत्यू झाला त्यांच्या? 30 जानेवारी 1948ला त्यांचा मृत्यू झाला. आणि जन्म केव्हा झाला? 2 ऑक्टोबर 1869ला त्यांचा जन्म झाला. कुठे झाला? पोरबंदर, गुजरात. क्लिअर? हा, एवढे पण तुम्ही क्वेश्चन स्टडी केली तर तुम्ही नक्की याच्यातून क्वेश्चन उतरणार. ठीक आहे, नक्की.